नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. तर आपण सुरुवात करणार आहोत स्वराज सातशे चव्वेचाळीस एफ ई या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असा सीट आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. स्वराज सातशे चव्वेचाळीस एफ ई ट्रॅक्टरला आर पी टी ओ आहे. आपण या टायरचे नक्षे पाहू शकता. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस एफ ई हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. हा ट्रॅक्टर फक्त तीनशे तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डिअर त्रेपन्न दहा. हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा पन्नास वीस असा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. तसंच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. आपण समोर बाजूस पाहू शकता, ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण मागील टायरचे नक्षी पाहू शकता. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर त्रेपन्न दहा हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. तरीही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. शेहेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूत पाहू शकता, समोर बाजूत मजबूत असं बंपर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. मागील टायरचे नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. शेहेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख रुपये. किंमत आहे पाच लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायरचे नक्षे पाहू शकता आपण. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असा सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरचेही नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे सात लाख चाळीस हजार रुपये.
आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. हे सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.